गोंडपिंपरी पोलिसांची धडाकेबाज कारवाई, अवैध देशी विदेशी दारू वाहतुकीचा पर्दाफाश, बारा लाख शहात्तर हजार चारशे रुपये किमतीचा डुप्लिकेट दारूचा साठा जप्त. गोंडपिंपरी पोलिसांनी केलेल्या उत्कृष्ट आणि तडफदार कारवाईत अवैधरित्या देशी विदेशी दारू वाहतूक करणाऱ्यांचा मोठा प्रयत्न उधळला गेलाय. या कारवाईत पोलिसांनी तब्बल बारा लाख शहात्तर हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून जप्त करण्यात आलेली दारू डुप्लिकेट असल्याचंही निष्पन्न झालं आहे. गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे सतरा ऑक्टोबर रोजी रात्री गोंडपिंपरी पोलिसांनी चंद्रपूर आष्टी मार्गावर डांबर प्लांटजवळ नाकाबंदी केली. दरम्यान महिंद्रा स्कॉर्पिओ क्रमांक एम एच तीस ए एफ सेहेचाळीस छप्पन्न ही संशयित गाडी दिसताच पोलिसांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र चालकानं पोलिसांना पाहताच वाहन नाल्यातून कापसाच्या शेतात नेऊन पलटवलं आणि अंधाराचा फायदा घेत पळ काढला. पोलिसांनी पंचासमक्ष वाहनाची तपासणी केली असता त्यात मोठ्या प्रमाणात दारूचा साठा आढळला. देशी संत्रा नव्वद एम एल एकावन्न पेट्या, किंमत दोन लाख चार हजार रुपये. रॉयल स्टॅग एकशे ऐंशी एम एल पाच पेट्या, किंमत बासष्ट हजार चारशे. एकूण दोन लाख सहासष्ट हजार चारशे रुपये किमतीची अवैध दारू वाहतुकीसाठी वापरलेली महिंद्रा स्कॉर्पिओ किंमत दहा लाख रुपये आणि सॅमसंग मोबाईल असं एकूण मिळून बारा लाख शहात्तर हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील पडताळणीत दारू हा डुप्लिकेट असल्याचं निष्पन्न झालं असून या प्रकरणी संबंधितांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून गोंडपिंपरी पोलीस पुढील तपास करत आहेत. ही धाडसी कारवाई पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या देखरेखीखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यजित अमले यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश हत्तीगोटे, पोलीस अंमलदार वंदीराम पाल, अतुल तोडास, तिरुपती गोडसेलवार, प्रशांत नैताम आणि सर्व पोलीस पथक गोंडपिंपरी यांचं विशेष योगदान राहिलंय. या कारवाईमुळे गोंडपिंपरी परिसरातील अवैध दारू तस्करांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या या कारवाईचं स्थानिक नागरिकांकडून कौतुक होत आहे. निलेश ठाकरे, जिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर.